अकोले शहरामध्ये मानवतेला काळीमा फासणारी आणखी एक घटना उजेडात येत आहे. काही दिवसांपूर्वी अकोले महाविद्यालयातील यासीन सय्यद नावाच्या एका शिक्षकानं विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केल्याचं प्रकरण ताजं असतानाच अकोले शहरातील नामांकित अशा विद्यालयात नासीर सय्यद नावाच्या शिक्षकानं देखील असाच प्रकार केल्याचं उघडकीस आलं. विद्यालयातील या शिक्षकानं मुलीशी गैरवर्तन केल्याचं उघड झाल्यामुळे तालुक्यात प्रचंड रोष व्यक्त करण्यात येत आहे. विशेष बाब म्हणजे यासीन सय्यद नंतर नासीर सय्यद म्हणजे हे काही वेगळं षडयंत्र शिजत आहे का? या पाठीमागे नेमका हात कोणाचा, अशा उलटसुलट चर्चा तालुक्यात सुरू झाल्या आहेत. या सर्व प्रकरणातील मास्टरमाइंड कोण हा खरा प्रश्न आहे. परंतु शिक्षक आणि विद्यार्थी या पवित्र नात्याला काळीमा फासणाऱ्या या शिक्षकांवरती नेमकं तालुक्यात कोणाचाही वचक राहिलेला नाही. या अशा घटनांमुळे पालक चिंतेत असून विद्यार्थिनी सुरक्षित आहेत का हा खरा प्रश्न आहे. विद्यार्थिनी व पालक बदनामीच्या भीतीमुळे पुढे तक्रार द्यायला तयार होत नाही. यामुळे अशा अपप्रवृत्ती तालुक्यात फोफावत आहे. यामुळे या शिक्षकावर त्वरित कडक कारवाई करण्यात यावी अशी तालुक्यातून जनभावना निर्माण झाली आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.